निघाले. नागपुरात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात ओबीसी मोर्चा काढण्यात आलाय. राज्य सरकारने मराठा आरक्षणासाठी काढलेला जी आर हा ओबीसींसाठी अन्यायकारक असल्याचे सांगत हजारो ओबीसी बांधव नागपूरकडे निघाले आहेत. विदर्भातील तसेच राज्याच्या विविध कोपऱ्यातील ओबीसी समाजाचे लोक या मोर्चात सहभागी झाले आहेत. भंडाऱ्याहूनही हजारो सकल ओबीसी बांधव या मोर्चात सामील झाले आहेत. मोर्चात सहभागी लोक ओबीसी एकता जिंदाबाद, राज्य सरकारने काढलेला जी आर रद्द करावा अशा घोषणांवर जोर देत आहेत.
या ओबीसी मध्ये तीनशे सत्याऐंशी जाती आहेत आणि यामध्ये पुन्हा जो आर मराठा समाज आहे त्या मराठा समाजाला आरक्षण देण्यात येत आहे, त्याचा आम्हाला सक्त विरोध आहे. त्या जातीला आरक्षण देऊ नये हा आमचा विरोध नाही आहे, परंतु आम्हाला जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये त्यांना समाविष्ट करत आहे याचा आमचा आमचा विरोध आहे. निमित्त आम्ही हा जो दोन सप्टेंबरला जो जी आर काढलेला आहे त्या जी आरचा आम्ही सक्त निषेध करत आहोत. निषेध.
ओबीसी बांधवांचा असा मोठा मोर्चा नागपूरच्या रस्त्यांवर शांततामय आणि संघटित पद्धतीने निघत आहे. हा मोर्चा राज्य सरकारकडे त्यांच्या मागण्यांचे गंभीर लक्ष वेधण्याचा प्रयत्न करीत आहेत. मोर्चात सहभागी लोकांचा असा विश्वास आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळाल्यास भविष्यात प्रत्येक क्षेत्रात अन्याय आणि अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे राज्य सरकारने जे जी आर रद्द करून ओबीसींवर होणारा अन्याय दूर करावा, हीच या मोर्चाची मुख्य मागणी आहे. नागपूर शहरातील रस्ते आणि चौक ओबीसी समाजाच्या ऐक्याची साक्ष देत आहेत.
बावनकर है, मैं नागपुर से बिलोंग करता हूँ. आज दस अक्टूबर को सकल ओबीसी महामोर्चा का मोर्चा निकला है. ये यशवंत स्टेडियम से संविधान चौक तक जाने वाला है. दो सितंबर को जो काला जीआर निकाला गया है गवर्नमेंट की तरफ से, उसके निषेधार्थ हम यहाँ पे पहुंचे हुए हैं. ये जीआर ओबीसी का अन्यायकारक जीआर है. इससे ओबीसी का आरक्षण धोखे में आया हुआ है. खास करके विद्यार्थियों में राजकीय आरक्षण हो, विद्यार्थी आरक्षण हो या नौकरी का आरक्षण हो, इन तीनों आरक्षण पे कालगोट लगाने का काम ये महाराष्ट्र भ्रष्टाचारी सरकार ने किया हुआ है. अगर ये आरक्षण की हमारी मांगे सुनी नहीं जाती तो इससे भी बड़ा आंदोलन हम करेंगे.
मोर्चात सहभागी हजारो लोकांच्या घोषणांमुळे नागपूरमधील वातावरण उत्साहपूर्ण आणि संघटित आहे. ओबीसी समाजाचे हे ऐक्य आणि संघटन भविष्यातील आरक्षणाच्या निर्णयांवर सरकारकडे दबाव आणण्याचा प्रयत्न ठरवेल, असा राजकीय विश्लेषक सांगतात.
मी जगदीश वैद्य, समाजाचं सर्वात मोठं संघटन म्हणजे महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचा नागपूर विभागीय अध्यक्ष. आज आपण बघता की आज ओ सलग ओबीसी महामोर्चा, ह्या महामोर्चामध्ये महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येने ओबीसी समाज बांधव आलेले आहे, आपल्या हक्कासाठी आलेले आहे, आपल्या न्यायासाठी आलेले आहे. हा लढा जो आहे आमचा मराठ्यांच्या विरोधात नसून शासनाच्या विरोधात आहे. मराठ्यांना आरक्षण देण्यासंदर्भात आमच्या कोणत्याही ओबीसीचा ओबीसीचं म्हणणं नाही, परंतु आमच्या ताटातलं मराठ्यांना नको, मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या. दोन सप्टेंबरला नियर-, नि-, निघालेला तो जी आर आहे हा आमच्या विरोधात आहे. आमच्या ताटातून जाणं, जाणारं हे आरक्षण आहे. त्यामुळे शासनाला आमची विनंती आहे की आपण दोन सप्टेंबरचा निघा-, निघालेला जो जी आर आहे तो रद्द करावा, जेणेकरून आमच्या ओबीसी बांधवांना कुठेतरी जागा मिळावी. हा जर जी आर रद्द झाला नाही तर आज लाखोच्या संख्येने आमचे ओबीसी बांधव इथे आपण बघता, याच्यापेक्षा जास्त मुंबईला सुद्धा फार मोठं आम्ही आंदोलन करू आणि आम्ही हा ओबीसी समाज तीनशे सत्तावन्न तीनशे सत्याऐंशी जातीमध्ये असलेला समाज आहे, आम्ही आज शांत बसणार नाही. आपण हे बघू शकता की एवढ्या मोठ्या संख्येनं ओबीसी समाज आज या महामोर्चामध्ये, महासंग्राम मोर्चामध्ये सामील झालेला आहे. त्यामुळे आमची ही जी लढाई आहे आमच्या हक्कासाठी लढाई आहे. त्यामुळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सा-, सांगू शकतो सरकारला की हा दोन सप्टेंबरचा जी आर रद्द झालाच पाहिजे. जय ओबीसी.
नागपूर.